नमस्कार, foodie jayshri या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी जयश्री तुमचं मनापासून स्वागत करते. आंब्याचा सीझन सुरू झाला आहे, कैरीची रेसिपी केली नाही असं कसं शक्य आहे? तर आज मी तुम्हाला मुरंबा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तुम्ही याला gulamba म्हणू शकता. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मुरंबा वर्षभर टिकण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे आणि मुरंब्यासाठी लागणारं गुळाचं अगदी अचूक प्रमाण मी आज सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 3 कैऱ्या घेतल्यात. या कैऱ्याचं वजन मी केलेलं नाही आहे, याचा आपण किस मोजणार आहोत. मुरंबा वर्षभर टिकून राहावा यासाठी पहिली टिप म्हणजे कैऱ्या कधीही जास्त पिकलेल्या किंवा मऊ पडलेल्या घ्यायच्या नाही आहेत. त्याचबरोबर कच्च्या असलेल्या कैऱ्यासुद्धा घ्यायच्या नाही आहेत. अगदी परफेक्ट असलेल्या कैऱ्या आपल्याला इथे घ्यायच्यात. इथे मी ह्या कैऱ्या स्वच्छ पाण्याने धुवून त्याला 15 मिनिटं पाण्यात भिजून ठेवले होते. आता यावरचा आपण साल काढून घेऊया. मुरंबा वर्षभर टिकून राहण्यासाठीची दुसरी टिप म्हणजे आपण या कैऱ्या धुतल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्यात. याला थोडाही पाण्याचा अंश राहता कामा नये किंवा मुरंबा बनवताना कुठेही पाण्याचा संपर्क येता कामा नये. चला तर मग याच पद्धतीने बाकी 2 कैऱ्यांची सुद्धा साल मी इथे काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता कैऱ्याची साल काढून झालेली आहेत. आता या कैऱ्या आपण मोठ्या किसणीने किसून घेणार आहोत, म्हणजे कैरीचा लांब लांब किस तयार होतो. त्यामुळे काय होतं, मुरंबा दिसायलाही छान होतो आणि त्याचबरोबर खायलाही मजा येते. चला तर मग कैरी किसून तयार आहे. तुम्ही पाहू शकता याचे लांब लांब सडक तार सुटले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हा किस आपण वाटीने मेजरमेंट करूया. इथे मी एका वाटीमध्ये किस भरलाय, तो हलक्या हातानेच भरायचा, म्हणजे जास्त दाबला गेला तर आपल्याला गुळाचं प्रमाण कळणार नाही. आणि याच वाटीने आपण गूळ मोजून घ्यायचा आहे. आता इथे मी एक स्टीलची कढाई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचा तूप घ्यायचा आहे. मुरंबा बनवण्यासाठीची तिसरी टिप म्हणजे मुरंबा कधीही स्टीलच्या कढईमध्येच करा, कारण मुरंबा हा आंब्यापासून बनला जातो आणि आंबा आंबट असल्यामुळे त्याची रिॲक्शन कुठल्याही भांड्यासोबत सहज होते, त्यामुळे शक्यतो स्टीलचे भांडीच वापरा. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक मोठा दालचिनीचा तुकडा आणि त्याचबरोबर 4 लवंग तुपामध्ये परतून घ्यायचा आहे.
आता मी यामध्ये काही काजूचे तुकडे घालते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घाला, जर नाही आवडत असतील तर पूर्णपणे स्किपसुद्धा करू शकता. आता हे काजू आपण लाल रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता काजू थोडेसे लाल झालेत. आता लगेचच यामध्ये आपण किसून घेतलेला किस यामध्ये घालायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं किंवा या कैरीचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कैरी परतायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अजिबात इकडे तिकडे जाऊ नका, नाहीतर कैरी सर्व बुडाला चिकटली जाईल. तुम्ही पाहू शकता कैरीचा हलकासा कलर चेंज झालाय. आता लगेचच यामध्ये आपण गूळ घालायचा आहे. आता या ठिकाणी आपण ज्या वाटीने कैरीचा किस मोजलाय त्याच वाटीने गूळ घालायचा आहे. म्हणजे 1 वाटी आपला किस होता तर 1 वाटी गूळ घालायचा आहे. हा gulamba बनवण्यासाठी मी ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय गुळाचा वापर करते. आता हा गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत हलवत राहायचा आहे. बऱ्याच ठिकाणी मुरंब्याला छान पिवळसर रंग यावा म्हणून पिवळ्या कलरचा गूळ वापरतात, पण माझं असं म्हणणं आहे आपल्याला रंग जास्त महत्त्वाचा आहे की हेल्थ हे स्वतः ठरवावं. मी हेल्थ निवडले, त्यामुळे हा मुरंबा थोडासा काळपट दिसेल, पण हरकत नाही, चवीमध्ये काहीही बदल होत नाही. सेंद्रिय गुळामुळे सुद्धा मुरंबा तेवढाच टेस्टी होतो. तुम्ही पाहू शकता गूळ छान विरघळला आहे. आता याला आपण एक तारेची चाचणी घ्यायची आहे, त्यालाही जास्त वेळ लागत नाही आणि मुरंबा सतत हलवत राहायचा आहे. आता आपण एकदा चेक करूया एक तारेची चाचणी बनली आहे की नाही ते. चमच्याने थोडासा मुरंबा घेऊन त्याला एक तारेची चाचणी आली की नाही चेक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान एक तार बनतोय. आपला मुरंब्याला एकदम परफेक्ट चाचणी आली आहे. आता लगेचच गॅस ऑफ करायचा आहे आणि हा मुरंबा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता gulamba खूप छान बनलाय, टेस्टीसुद्धा बनलाय. आता हा गुळंब्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची टिप म्हणजे हा gulamba कधीही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करायचा आहे, म्हणजे तो वर्षभर टिकून राहतो. त्याचबरोबर कुठल्याही मेटलसोबत त्याची रिॲक्शन होत नाही. चला तर मग माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमधून सांगा. त्याचबरोबर हा gulamba तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर PLEASE SUBSCRIBE करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच खमंग आणि टेस्टी रेसिपी बरोबर.